न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण मांढर या ठिकाणी आहोत. सौ वनिता संतोष पापळ, सरपंच मांढर यांनी ठराविक कालावधीमध्ये राजीनामा दिलेला असताना त्या आज या ठिकाणी निवडणूक पार पडली. त्यामध्ये शिल्पा दत्तात्रय शिर्के यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यामुळे निवडणूक अधिकारी शशांक सावंत यांनी शिल्पा दत्तात्रय शिर्के यांची बिनविरोध निवड केलेली आहे. या निवडीप्रसंगी तालुक्याचे माजी कार्यक्षम आमदार संजय जगताप तसेच काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी येऊन त्यांना शुभेच्छा देऊन गेलेले आहेत. आपल्याबरोबर मांढरगावचे काही ग्रामस्थ आहेत. काय शुभेच्छा देताल तुम्ही?
या ठिकाणी ग्रामपंचायत इलेक्शन झाल्यापासून गावचा विकास या ठिकाणी भरपूर झालेला आहे. या ठिकाणी मांढर ग्रामपंचायत ही बिनविरोध ग्रामपंचायत होऊन या ठिकाणी आम्ही सर्व महिला राज दिलेले आहेत. आत्तापर्यंत सर्व सरपंच हे महिला या ठिकाणी झालेले आहेत. शेवटच्या वर्षामध्ये या ठिकाणी सौ शिल्पा पापळ यांची सरपंचपद म्हणून या ठिकाणी निवड आम्ही केलेली आहे की जो काही 5 वर्षाचा 4 वर्षाचा या ठिकाणी बॅकलॉग राहिलेला आहे तो टोटल संपूर्ण बॅकलॉग यांच्या माध्यमातून यांनी या ठिकाणी पूर्ण करावा आणि तो नक्कीच पूर्ण करतील अशी मी त्यांना सदिच्छा देतो आणि शुभकामना देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या पुरंदरचे लोकप्रिय आमदार संजयजी जगताप तसेच माझे बंधू हिरामन शेठ हरगुडे, संदीप गायकवाड यांचा सगळा मित्रपरिवार या निमित्ताने इथे सगळे उपस्थित झाले. सर्वप्रथम माझा सर्वांना नमस्कार. आणि गावाने जो विश्वास ठेवला आहे तो नक्कीच सार्थ करायचा प्रयत्न करील आणि आलेल्या सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे की मला या म्हणजे माझ्या या चांगल्या दिवसात तुम्ही सगळ्यांनी साथ दिलीत. Thank you.
नवनिर्वाचित सरपंच यांचा यापुढील काळ सुखाचा आणि समृद्धीचा गावाच्या दृष्टीने योग्य जावा एवढी शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you.
निवडणूक कार्यकाल 4 वर्षासाठी या ठिकाणी महसूलचे आपल्या सर्कल मॅडम सरतापे मॅडम या ठिकाणी येऊन ही आमची ग्रामपंचायत सरपंच पदाची निवडणूक या ठिकाणी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी त्यांनी संपन्न केली. त्यांच्याबरोबर मांढरगावच्या तलाठी मॅडम, गवळी मॅडम याही ठिकाणी उपस्थित आहेत. कोतवाल मॅडम, कोमणे मॅडम या ठिकाणी ही जी काही निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी चांगल्या यशस्वीरित्या त्यांनी पार पाडली, त्याबद्दल मांढर ग्रामस्थांच्या वतीने मी सरांना विनंती करतो की या ठिकाणी सरतापे मॅडमचा या ठिकाणी आपण हां नाही घेतो घेतो यांचा
Thank you.
तलाठी मॅडम, गवळी मॅडम या ठिकाणी या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी झाले, त्याबद्दल मांढर ग्रामपंचायतच्या माजी सरपंच वनिता संतोष पापळ यांना मी विनंती करतो की या ठिकाणी आपण गवळी मॅडमचा सन्मान करा. मांढर महसूल कार्याचे तिथे मी मांढरच्या माजी उपसरपंच किरण काशीदला विनंती करतो की आपण कोमणे मॅडमचा सन्मान करावा.
अभिनंदन.